तुम्ही टेलिव्हिजन किंवा यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ पाहिले असतील ज्यात सिंह, चित्ता, बिबट्या इत्यादी जंगलातील मोठे प्राणी कोणत्या ना कोणत्या लहान प्राण्याची शिकार करतात. त्याशिवाय सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरही असे व्हिडिओ व्हायरल होत असतात. बिबट्या हा अत्यंत खतरनाक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. गर्द झाडी असो वा गडद अंधार, बिबट्या अगदी सराईतपणे शिकार करतो. सिंह, वाघ, बिबट्या व चित्ता हे सगळे जंगलातील भयानक शिकारी मानले जातात. त्यापैकी बिबट्या हा प्रत्येकापेक्षा वेगळा आहे, कारण तो शिकार करण्याचं काम कधी आणि कसं करतो हे कोणाला समजतही नाही. त्याचाच प्रत्यय देणारा एक व्हिडिओ आता समोर आलाय. त्यामध्ये बिबट्याने हरणाची अचानक झेप घेत शिकार केली. तुम्ही काही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की एखाद्या प्राण्याची शिकार केल्यानंतर बिबट्या त्याला आपल्या जबड्यात घट्ट धरून ठेवतो आणि त्यानंतर त्याच्यासह झाडाच्या काही उंचीवर चढून जातो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तुम्ही कधी असा व्हिडिओ पाहिलाय का ज्यामध्ये बिबट्या झाडाच्या माथ्यावरून आपल्या शिकारीवर उडी घेतोय? जंगलात जिवंत राहायचं असेल तर सतत पळावं लागतं. मग तो वाघ असो वा ससा, कोणी शिकार करण्यासाठी पळतं तर कोणी शिकार होऊ नये म्हणून. पण जो थांबतो त्याचं काय होतं हे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर त्याचं झालं असं की एका हरणावर बिबट्यानं हल्ला केला. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये काही प्राणी शेतात उभे असल्याचं दिसतंय. त्यापैकी एक हरिण झाडाजवळ उभे राहून गवत खाते. पण ज्या झाडाच्या शेजारी हरिण गवत खाते त्या झाडावर नेमका एक बिबट्या बसलाय आणि तो योग्य संधीची वाट पाहतोय हे त्या हरणालाही माहिती नाही. बिबट्याला योग्य संधी मिळताच तो हरणावर झेप घेतो. हरिण तावडीतून निसटून पळण्याचा कसोशीनं प्रयत्न करतं, पण तो प्रयत्न असफल ठरतो आणि ते हरिण काही वेळातच बिबट्याचे शिकार बनतं. हरणानं तिथून निसटायला हवं होतं, पण बिबट्यानं हरणाला तशी संधीच मिळू दिली नाही. परिणामी शेवटी त्याचा करुण अंत झाला. बिबट्यानं अतिशय हुशारीने त्या हरणाची शिकार केली. हे पाहून तुम्हालाही समजेल की याला जंगलातील सर्वात निर्दयी शिकारी का म्हणतात.